जेव्हा स्वातंत्र्य मिळेल तेव्हा स्वातंत्र्य या लोकांना वापरता येणार नाही आणि राज्य चालवता येणार नाही असं तेव्हाचे राज्यकर्ते म्हणत होते. बाई शिकायला लागली तर कुटुंब मोडतील असं विरोधक म्हणत होते. तेच एवढ्या मोठ्या संख्येने स्त्रिया आल्या तर घराचं काय होईल, कुटुंबाचं काय होईल आणि आमच्या भाकऱ्यांचं काय होईल. आज काय दिसतो, कुटुंब आहे नाही मोडली, उलट कुटुंबातल्या माणसाला वाटायला लागते माझी बाई खुर्चीत बसली पाहिजे. म्हणजे केवळ राज्यघराण्यातला वारसा सांगणारी किंवा शासनाचा वारसा सांगणारी नाही, तर सर्वसामान्य निरक्षर कातकरी बाई सुद्धा खुर्चीत बसू शकते.
ये पुढे, ये पुढे, मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर.